नमस्कार, मी जुई आणि पुन्हा एकदा नवीन पदार्थ घेऊन तुमच्या भेटीस आली आहे. तो पदार्थ म्हणजे कोळंबीचं हूमण. छान मस्त गरम गरम भाताबरोबर संध्याकाळच्या जेवणामध्ये असलं की झालं परफेक्ट जेवण, काही दुसरं नको मग. तर चला कोळंबीचं हूमण किंवा प्रॉन्स कालवण कसं करायचं ते बघूया. अतिशय सोपा पदार्थ आहे, फारसे मसाले पण नाहीत आणि जळजळीत पण नाही. तर हे मी थोडेसे प्रॉन्स घेतलेले आहेत, त्याला मीठ आणि हळद लावून ठेवून दिली होती. त्याला डिव्हेन करून घेतला आहे मागच्या साईडनी कट्स लावून. हे बघा, असे त्याला पाठीवरती कट्स लावत असते मी चाकूचे आणि त्याला त्याच्या व्हेन्स काढून घेत असते मी. आणि हे साहित्य थोडंसं वाटणाचं, हे काळे मिरे, हे धणे, हा थोडा कांदा, हे भरपूर असं सुकं खोबरं, ओलं खोबरं नव्हतं, आणि हे चमचाभर धुतलेले तांदूळ आहेत, फक्त चमचाभर. आणि फोडणीला हे कांदा आणि आता ही थोडीशी चिंच घेतलेली आहे, तो कढीपत्ता, चिंच भिजवून घेतली आहे मी. आणि चला आता वाटण तयार करू आपण. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपण वाटण घेऊया. मी ओलं नारळ घेणार होती पण ओलं नारळ काही साप म्हणजे आज अवेलेबल होऊ शकलं नाही मला. हे कांदे घालून घेऊ आपण याच्यामध्ये. आणि हे तांदूळ, चमचाभर तांदूळ थोडासा थिकनेससाठी घ्यावं. आता हे खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, किसून घेतलं आहे छान. याच्यामध्ये आता हे धणे, धणे थोडेसे आणि एक काळे मिरे, एक वीस एक काळे मिरे, पंधरा वीस काळे मिरे. आणि आता हे अगदी छान वाटून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला हवी तर बाडगी बॅडगी मिरची पण घालू शकता तुम्ही, बस तेवढंच. बघा मस्त वाटून घेतलेलं आहे मी. मी आता तिखट वरतून घालणार आहे. आता फोडणीला घालू. आता आपण कांद्या खोबऱ्याच्या तेलामध्ये हे फोडणीला घालणार आहोत. पण खोबऱ्याच्या तेलाचा बॉइलिंग पॉईंट खूप कमी असल्यामुळे, म्हणजे सामान्य तेलापेक्षा तो खूप कमी असल्यामुळे लगेच धूर होतो. त्यामुळे आपण याच्यात कांदा घालणार आहोत आणि कढीपत्ता घालणार आहोत आणि वरून तेल ओतणार आहे मी. सो ही पॉईंट हा पॉईंट लक्षात ठेवा तुम्ही की आधी आपण त्या भांड्यामध्ये ते घालायचं आणि वरून खोबऱ्याचं तेल ओतायचं आहे. कारण खोबऱ्याच्या तेलाला जर गरम केलं तर त्याचं खूप ब कमी बॉइलिंग पॉईंट आहे. हे बघा, मी ओतलं तरी पण त्याच्यातनं असा धूर निघालेला आहे. पण एनिवे तो लगेचच कांदा आणि कढीपत्त्यामध्ये ॲब्सॉर्ब होऊन गेलं ते. याच्यावरती झाकण ठेवून आणि ते उडू नाही देते मी आता. हे बघा, हे नॉर्मल होऊन गेलं. आता याच्यात आपण पुढचं सामान घालूया, ते म्हणजे थोडंसं तिखट. छान हे बॅडगी मिरचीचं तिखट घातलं आहे मी आणि थोडंसं माझं साधारण नॉर्मल तिखट घातलं आहे तिखटपणासाठी. थोडी हळद परतून घेऊया हे. आता ही कोळंबी घातली आहे, प्रॉन्स, हेही आता परतून घेऊ थोडंसं. हा चिंचेचा कोळ घातला आहे, वरतून चिंच कोळून घेतली आहे मी चांगल्यापैकी. आणि आता याला ढवळून घेऊ बेताचं जरा.
आता थोडीशी याला परतून आणि एक थोडंसं पांढरटपणा येईपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. हे मी चिंचेचं थोडंसं पाणी टाकते आहे त्याच्यावरती. आता आपण मीठ घालून घेऊया याला. मीठ पूर्ण वाटपाचं वगैरे जेवढं अंदाजाने आहे तेवढं घालून घ्यावं. आता याला एक छानसा स्टर देऊन आणि होऊ देते मी. आता आपण एक उकळी घेऊ येऊ देऊ याला. थोडंसं पाणी टाकते आहे मी. हो तर गरम पाणी टाकावं, पण त्यांनी विशेष काही असा फरक पडत नाही. हे बघा मस्त कलर दिसतोय. हे थोडंसं आता अगदी पाच मिनिटात होऊन दोन मिनिटात होऊन जाईल, दोन किंवा पाच मिनिटात फार फार तर. बघा हे असे छानपैकी पांढरे झालेत. आता आपण याच्यावरती वाटण टाकून घेऊ थोडंसं ढवळून. आणि हे बघा मस्त पुन्हा एकदा मी याला आधीचं वाटण झाल्यानंतर पुन्हा एकदा फिरवून घेतलं होतं. छान अगदी बारीक, अगदी अतिशय बारीक वाटायचं आहे हे वाटण. काही जण नारळाचं एका ठिकाणी मी बघितलं होतं हॉटेलमध्ये, त्यांनी नारळाचं चक्क ते विकत मिळतं ते दूधच टाकलं होतं, पण ते अतिशय दूध आणि गाळ घट्ट असल्यामुळे त्याच्यामध्ये चोथा नसल्यामुळे त्याच्यामध्ये काही मजा आली नाही. त्यामुळे हाच मार्ग बरा, वाटूनच घ्यावं अगदी छान बारीक. आता याच्यामध्ये थोडं थोडं करत हे, कारण काय आहे तांदूळ फुगणार आहेत आणि त्याला घट्टपणा देणार आहेत. सो याच्यामध्ये थोडं थोडं आता मी तो पॉटमधलं पाणी टाकेन याच्यामध्ये. आपण आणखीन थोडंसं पाणी वाढवूया याच्यात. हे बघा मस्त असं भातासाठी घट्टसर झालं पाहिजे ते. घट्टसर म्हणजे कन्सिस्टन्सी त्याची भाताबरोबर खाता येईल अशी. थोडंसं पाणी आणि एक फ्लेवरसाठी थोडंसं तेल पुन्हा वरून टाकावं, खोबऱ्याचं तेल. याचा एक छानसा फ्लेवर येतो मस्त असा खरपूस. हे बघा त्याच्या उकळ्या येतातच आहेत, पण तरी पण त्याच्यासोबतच खोबऱ्याचं तेल आपण टाकलेलं आहे याच्यावर. आता याला एक छान उकळी येऊ देऊया. बघा मस्त होत आलंय हे अगदी छान.
थोडंसं पाणी वाढवलं आहे मी, अगदी थोडंसं. आणि पण पाणी वाढवायचं आहे ते याची कन्सिस्टन्सी बघूनच वाढवायचं आहे, खूपही काही वाढवायचं नाही आहे पाणी, कारण जास्त पाणी झालं तर भातावर भातावरून पळून जाईल ते इकडे तिकडे आणि भात पानचट लागेल, असं व्हायला नको. अतिशय टेस्टी लागतं हे. बघा आता याला एकदा का अशी मस्त उकळी आली आहे की आपण गॅस बंद करू आणि पानात वाढवून घेऊया. क्या बात आहे, मस्त झालं. हे प्रॉन्स काही असे खूप शिजवायचे वगैरे अशी काही भानगड नसते. हे असे पांढरे फटक झाले की झाले असं समजायचं. याला काही असं मटणा वगैरे सारखं शिजवावं लागत नाही. साधारण सी फिशमध्येच हे मोडतात, त्यामुळे सी फिश हे अतिशय थोडंसं पांढरं झालं की शिजलं असं म्हण म्हणतात, म्हणजे तसंच असतं ते, त्याला फारशी शिजवण्याची काही गरज पडत नाही सी फिश कुठले कुठल्याही सी फिशला. बघा हे मस्त गरम गरम भाताबरोबर असं वाढून घ्यायचं आणि आडव्या हाताने पोटभर खायचं. आणि त्याच हाताने मला पण सबस्क्राईब करा, <laughs> खूप खूप सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान पदार्थ तुमच्यासमोर आणता येतील आणि तुमच्या पुन्हा पुन्हा भेटीला येत राहीन मी. नमस्कार, पुन्हा भेटूया.